नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला कधी असं होतं का की आपण दिवसभरातलं काम करत असतो आणि अचानक आपल्याला वाटतं की अ, सगळं उदास उदास वाटायला लागतं, कशातच आपलं लक्ष लागत नाही, अ, काही कारण नसतं पण आपला उगाचच मूड जातो. होतं असं कधी-कधी, कारण अ, बऱ्याच वेळा आपण जरा जास्त थकतो लिमिटपेक्षा, आराम होत नाही, कधी झोप नसते नीट किंवा मग हॉर्मोनल चेंजेसमुळे होतात आपले मूड स्विंग. पण ए एखाद्या दिवशी ना काहीच नसतं, पण अचानक असा आपला मूड खराब होतो. उगाचच चिडचिडपणा होत असतो, डोक्यात नको असलेले विचार येतात. कधी काळी कधीतरी आपल्याला कोणी काही बोललेलं असेल तर ते आपल्याला अचानक आठवायला लागतं. बरं, एकच गोष्ट आठवते का? नाही, तर त्याच्या मागोमाग मागोमाग असे बरेचशा गोष्टी आपल्याला आठवायला लागतात आणि अजून आपला जो मूड खराब असतो त्याला खतपाणी मिळतं आणि मग अजूनच आपण चिडचिडे होतो आणि अगदीच मन रडायला येतं, इथपर्यंत कधी कधी मूड बर्स्ट होतो. मग इथपर्यंत खराब न होण्यासाठी मी कोणत्या गोष्टी आहेत, जर मला असं मूडचं कधी अप अँड डाऊन झालं तर मी काय करते हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. नंबर एक, जेव्हा पण तुम्हाला वाटतंय की आता माझा मूड ना थोडासा खराब आहे, मला बेचैन वाटतंय, अशा वेळेस काय करायचं, मस्तपैकी फ्रेश व्हायचं, तोंडावर पाणी मारायचं आणि चेहरा स्वच्छ धुवायचा, थंड पाण्याने धुवायचा. त्याचबरोबर चेहऱ्यासोबत आपली मान, गळा हे पण स्वच्छ धुवायचं. त्यामुळे काय होतं ना, लगेच तिथल्या तिथे थोडंसं फ्रेश वाटायला मदत होते. अ, थोडेसे केस वगैरे विंचरायचे आणि जर तुम्हाला शक्य असेल त्यावेळेस अ, की एक बाहेर चक्कर मारून यायचे. त्यामुळे काय होतं, फ्रेश ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये जातो जास्तीत जास्त. अ, आपण जरा वेगवेगळे बाहेर अ, लोकं बघतो, त्यामुळे जी काही आपली थॉट प्रोसेस असते ती ब्रेक होते. अ, गाड्या जाताना दिसतात आपल्याला, म्हणजे आपलं थोडक्यात काय तर माइंड डायव्हर्ट होतं. त्यामुळे जे आपल्या विचार डोक्यामध्ये चाललेले असतात, कारण नसतं तरीसुद्धा आपला मूड ऑफ असतो, ते कमी व्हायला मदत होते. पण जर तुम्हाला बाहेर राऊंड मारायला जाता येत नसेल तर काय करायचं, खिडकीमध्ये बसायचं किंवा टेरेसमध्ये बसायचं. थोडीशी मोकळ्या हवेत बसलं ना की जरा फ्रेश वाटतं. दुसरा पॉइंट म्हणजे म्युझिक ऐका. संगीतामध्ये ना एक जादू आहे. सॉन्ग्स जे काही आपण सु-, ऐकतो म्युझिक, त्यामध्ये ना एक जादू आहे. मग अशा वेळेस एखादं तुम्हाला आवडेल, समजा तुम्ही नाईन्टीज किड्स असाल तर त्यावेळेचे गाणे लावायचे. हां, सॅड सॉन्ग्स नका लावू, जरा छान सॉन्ग्स लावा, जेणेकरून तुमचा मूड अपलिफ्ट व्हायला लगेच मदत होईल. तिसरा पॉइंट महत्त्वाचा आहे, तो म्हणजे जेव्हा कधी तुमचा मूड नसेल ना तेव्हा प्लीज सोशल मीडिया बघू नका. कारण काय असतं की सगळेच कंटेंट त्यावरचे आपल्याला मूड भारीच करतील असे नसतात. कधी कधी काही फोटोज बघून, काही रील्स बघून आपल्याला अपसेट वाटू शकतं अ, किंवा अजूनच निगेटिव्हिटी येऊ शकते. त्यामुळे अ, जेव्हा तुमचा मूड खराब असतो तेव्हा शक्यतो सोशल मीडियापासून दूरच राहा. नेक्स्ट पॉइंट असा मी करते, जेव्हा खरोखर मला असं बेचैन वाटतं, मूड नसेल ना, तेव्हा फ्रेश होते मी, मस्तपैकी केस वगैरे विंचरते, ड्रेस चेंज करते आणि त्यानंतर नामस्मरण करायला बसते, म्हणजे जपमाळ घेते किंवा अगदी देवासमोर दहा मिनिट डोळे मिटून शांत बसते. ज्याही तुम्ही कोणत्या देवाला मानत असाल, ज्याच्या कोणावर तुमचा विश्वास असेल, त्या देवाचं नामस्मरण करायचं. त्यामुळे आपल्यामध्ये ना एक पॉझिटिव्ह एनर्जी फ्लो व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे जे आपले विचारांचं चक्र असतं ना, ते कुठेतरी ब्रेक होतं. कारण नामस्मरणात असं म्हणतात की खूप पॉवर आहे. आपण एक एक शब्द जो उच्चारतो त्या मंत्राचा, त्या जपाचा, त्यामुळे आपल्यामध्ये सकारात्मक चेंजेस होतात. आणि असंही देवासमोर अगदी एक मिनिटसुद्धा आपण हात जोडून उभं राहिलं तर ते देवाची जी पॉझिटिव्हिटी असते, एनर्जी असते, ती आपल्यामध्ये येते आणि छानच वाटतं. तेव्हा हा पण उपाय तुम्ही करू शकतात. नेक्स्ट म्हणजे आपल्या सर्वांचा असा एक मित्र-मैत्रीण अशी एक असतेच की जिच्या म्हणजे असा मूड नसेल आणि तिला फोन केला ना तर तिला काही सांगायची गरज पडत नाही. पण ती जेव्हा आपल्याशी बोलायला लागते ना, तेव्हा इतकं आपण हसायला लागतो, असे टॉपिक निघतात की त्यामुळे आपलं काय दुःख होतं किंवा आपल्याला कशामुळे आपला मूड खराब होता हेच आपण विसरून जातो. आणि गप्पांमध्ये ना आपले टॉपिक असे इकडच्या तिकडे जातात आणि मस्तपैकी आपण हसतो, खिदळतो, खूप भारी वाटतं. तर असे तुमचे फ्रेंड्स असतील तर त्यांच्याशी ना नक्की त्यावेळेस कॉल करा. अगदी पाच मिनिट का होईना, पण अशा फ्रेंड्सशी बोलल्यावर ना खूप मस्त वाटतं. कोणाचे फ्रेंड्स असतील, कोणाच्या बहिणी वगैरे असतील, भाऊ असतील, अशांशी बोलल्यावर आपल्याला जर छान वाटत असेल ना तर त्यांच्याशी बोला. आणि अगदीच कोणी काही खास फ्रेंड्स नसतील तर मग पुस्तकं. एखादं पुस्तक असं असतं ना की ते आपल्याला खूप आवडलेलं असतं, मग ते परत परत सुद्धा आपण वाचलं तरी आपल्याला मस्त वाटतं. मग अशा पुस्तकाचं एखादं पान वाचायला घ्यायचं आपण, मग छानच वाटतं. दुसरा पॉइंट म्हणजे अगदीच कधीतरी आपल्याला नाहीच, आता मला खूप रडवेलच होतंय किंवा नाहीच छान वाटत आहे, अशा वेळेस थोडीशी पंधरा एक मिनिटाची पॉवर नॅप आपण घेऊ शकतो. म्हणजे म्हणतात ना, एक अशी आपल्याला छान डुलकी लागून गेली ना की उठल्यावर आपल्याला खूप फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं. कारण कधी कधी आपण ना ओव्हर एक्झर्ट झालेलो असतो, एक्झर्शन आपलं इतकं झालेलं असतं ना की त्यामुळे सुद्धा आपल्याला उदास वाटायला लागतं. मग अशा वेळेस जर आपण पॉवर नॅप घेतली, एक छोटीशी पंधरा मिनिटाची झोप घेतली ना, तरी आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. मग उठल्यावर छान मस्तपैकी एखाद कप कॉफी, चहा आपण घेऊ शकतो. मग काय, मूड तर छानच राहतो. नेक्स्ट पॉइंट म्हणजे कधी तुम्हाला वाटतंय आपला मूड नाहीये, तर तुम्ही आपलं आवडतं काही, तुम्हाला एखादी आवडती डिश असेल ना तर ती बनवून खाऊ शकतात किंवा हॉटेलमधून ऑर्डर करू शकतात. त्यामुळे सुद्धा आपला मूड छान राहतो. नेक्स्ट पॉइंट असा आहे की कधी-कधी असं कॉमेडी शोज बघणं किंवा एखाद्या टीव्हीवर प्रोग्राम्स असतात ते बघणं. आता YouTubeवर आपल्याला तर सगळेच प्रोग्राम्स बघायला मिळतात, जुने पण असतील तरी ते आपण बघू शकतो. मग अशा वेळेस ज्या प्रोग्राममुळे आपल्याला मस्त वाटतं, आनंद वाटतो, ते बघायचे आणि आपला मूड छान करायचा.
नेक्स्ट पॉइंट असा की सेल्फ पॅम्पर करणं. जेव्हा आपल्याला अगदीच डिमोटिवेट वाटतंय, करा काहीच करायची इच्छा नाही होते ना, अशा वेळेस अ, स्वतःला थोडासा वेळ द्यायचा. मग एखादा फेस पॅक लावायचा किंवा मग अ, मेनिक्युअर, पेडिक्युअर किंवा एखादी छानशी सुंदरशी नेलपेंट तुम्हाला आवडत असेल तर नेलपेंट लावायची. म्हणजे थोडक्यात काय, तर स्वतःला थोडंसं पॅम्पर करायचं, सेल्फ केअर करायचं. ह्यामुळे तुम्हाला अं, तुमच्यातलं जे सेल्फ लव्ह आहे ते वाढतं आणि आपोआप मूड आपला छान होतो. कारण आपलं माइंड डायव्हर्ट होतं आणि माइंड डायव्हर्ट झालं तर आपोआपच आपला मूड नीट होतो. त्यानंतरचा नेक्स्ट पॉइंट म्हणजे अ, बऱ्याच वेळा माझी समजा चिडचिड व्हायला लागली किंवा काय ना, तर मी काय करते की एखादा असा कोपरा असतोच घरातला की जो आपल्याला आवरायचा असतो किंवा डिक्लटर करायचं असतं, मग मी ते करायला घेते. म्हणजे मग ते आवरता आवरता माझा पण मूड नीट होतो आणि घर पण स्वच्छ होतं. नेक्स्ट म्हणजे अ, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांच्यासोबत ना गप्पा मारू शकतात किंवा त्यांच्यासोबत एक छोटासा गेम खेळू शकतात. अ, आपण जेव्हा लहान मुलांशी गप्पा मारतो ना, तेव्हा ते पण जेव्हा आपल्याशी कम्युनिकेट करतात ना, तेव्हा इतके मस्त-मस्त प्रश्न विचारतात ते किंवा मग इतके छान-छान अशा अ, स्टोरीज आपल्याला ते सांगतात. त्यामुळे आपल्याला इतकं हसायला येतं, कधी-कधी नवल वाटतं, अरे बापरे! हे इतका शिकलाय हा, हे इतकं बोलतोय हा, असं वाटतं आणि आपलं जे दो जे काही मनात चाललेलं असतं ना, ते कुठेतरी कमी होतं. नेक्स्ट पॉइंट असा की अं, काही आपले मस्तपैकी जुने फोटोज असतात. अ, आजकाल तर मोबाईलमध्येच असतात, हार्ड कॉपी हार्डली असतात आपल्याकडे. तर मस्तपैकी छान आपले जुने फोटो बघायचे. मग आपल्याला वाटतं अरे बापरे, आपण कसे होतो पहिले आणि आता कस किती चेंज झालेला आहे किंवा अ, आपण अ, त्यावेळेस कसं राहायचो किंवा हे असं छान जेव्हा आपण बघतो, ज्या ज्या काही चांगल्या मेमरीज आहेत त्या आठवायच्या. त्यामुळे सुद्धा आपल्याला खूप मस्त आणि आनंद वाटतो. कारण आपण फोटोज त्यासाठीच काढतो, छान-छान मेमरीज आपण त्यासाठीच कलेक्ट करतो की आपल्याला जेव्हा कधी अ, वाटलं बघावंसं किंवा मूड नसेल तेव्हा बघायचं आणि आपल्याला मग छान वाटतं. तर हे सुद्धा तुम्ही करू शकतात. नेक्स्ट पॉइंट म्हणजे डीप ब्रीदिंग. अ, जे आपण ब्रीदिंग टेक्निक्स असतात, डीप ब्रीदिंग, इक्वल ब्रीदिंग, ह्या इतक्या पॉवरफुल असतात. कारण नॉर्मल ब्रीदिंग तर आपलं चालूच असतं, पण जेव्हा आपण पर्पजली डीप ब्रीदिंग करतो अं, किंवा इक्वल ब्रीदिंग, म्हणजे असे वेगवेगळे ब्रीदिंगच्या टेक्निक्स आहेत, त्या जेव्हा आपण करतो तेव्हा जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये जातो आणि जितकं छान ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये जातो तेवढंच आपण फ्रेश होतो, रिफ्रेश होतो. म्हणून जेव्हा आपण एक्सरसाइज करतो तेव्हा आपल्याला किती मस्त आणि वाटतं, स्पेशली जेव्हा आपण योगा वगैरे करतो, कूल डाऊन झाल्यासारखं वाटतं. मग यो जे डीप ब्रीदिंग आहे ते सुद्धा तुम्ही करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे तो ग्रॅटिट्यूड लिहिणं किंवा ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करणं.
एका मी पुस्तकात वाचलं होतं, you cannot be unhappy and grateful at the same time. मग कशाला अनहॅपी मूडमध्ये जायचंय आपल्याला? चला ग्रेटफुल राहूयात, ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करूयात, म-, मनापासून बोलूयात, म्हणजे मग आपला मूड आपोआप अपलिफ्ट व्हायला मदत होते. काहीच नाही तर, अ, काय करायचं, जर तुम्हाला डायरी लिहायची सवय असेल तर डायरी घ्यायची, एका पेजवर आपल्या ज्या काही त्यावेळेसच्या ज्या फिलिंग्ज आहेत, जे काही आपल्याला वाटत आहे ते सगळं लिहायचं त्यावर. कारण डायरी एक अशी गोष्ट आहे की आपण त्यामध्ये आपल्या सगळ्या फिलिंग्स काहीच हाईड न करता लिहू शकतो. आपल्या ज्या जे मनात आहे ते सर्व आपण त्यामध्ये लिहू शकतो. लिहून घ्यायचं, स्वतःला हलकं करायचं आणि त्यानंतर ते जे पेपर आहे तो फाडायचा आणि फेकून द्यायचा. ह्यामुळे सुद्धा आपल्याला हलकं वाटतं. जसे माझे, अ, वडील म्हणतात की कुकरची कशी वाफ निघून गेल्यावर कुकर शांत होतो, त्याचप्रमाणे आपल्या मनाचं असतं. मनात जेव्हा आपलं खूप साचलेलं असतं किंवा आपल्याला मनात खूपच धुसफूस होत असेल, जोपर्यंत ती बाहेर निघत नाही तोपर्यंत आपलं मन शांत होत नाही. मग असे काही वेज आहेत जे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, ज्यामुळे तुम्हाला, अ, छान वाटेल आणि अगदी थोड्या वेळासाठी जो आपला मूड डाऊन झालेला असतो तो नीट व्हायला मदत होते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आयुष्य हे खरंच खूप छान आहे, सुंदर आहे, तर ते आनंदाने जगूया आणि दुसऱ्यांना सुद्धा आनंद देऊयात. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा आणि ग्रेटफुल मूडमध्ये राहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट करा.